ज्यांच्या हाती दातृत्व, मातृत्व, कर्तृत्व आणि वक्तृत्वाचा सुरेख संगम आहे, ज्यांनी शिक्षण क्षेत्रात आपली ओळख प्रामाणिक कार्याने, कर्तव्यनिष्ठेने आणि निष्ठावान नेतृत्वाने निर्माण केली आहे, अशा सावंतवाडी तालुक्याच्या गटशिक्षणाधिकारी सौ कल्पना राजाराम बोडके या आपल्या प्रदीर्घ सेवेला आज निरोप देत आहेत. या निमित्ताने त्यांच्या प्रवासावर टाकलेला हा प्रकाश झोत. भडगाव खुर्द येथील जिल्हा परिषद शाळेत त्यांचे प्राथमिक शिक्षण पूर्ण झाले. सह्याद्री माध्यमिक विद्यालयातून माध्यमिक शिक्षण पूर्ण करत त्यांनी शिक्षक होण्याचे स्वप्न उराशी बाळगले. मालवण येथून डीएड, कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठातून पदवी आणि यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून बी एड पूर्ण करत शिक्षकी पेशासाठी स्वतःला सज्ज केलं. विशेष म्हणजे जिथे माध्यमिक शिक्षण पूर्ण केले त्याच शाळेत त्यांनी आपल्या शिक्षक कारकिर्दीला सुरुवात केली. एक प्रकारे शिक्षणाचा तोच गाव, तीच शाळा, पण भूमिका बदललेली. पुढे शिरगाव हायस्कूल देवगड या ठिकाणी अध्यापनाचा पहिला टप्पा. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये जिल्हा परिषद सिंधुदुर्गमध्ये प्राथमिक शिक्षक म्हणून कुडाळ येथे चार वर्षांची सेवा. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये कुणकेरी नंबर दोन सावंतवाडी येथे अध्यापन. पुढे निसर्गरम्य गाव अशी ओळख असलेल्या चौकुळ येथील केंद्र शाळेत दोन वर्ष सेवा. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये शिरशिंगे गोठवे येथे उच्च श्रेणी मुख्याध्यापक म्हणून त्यांची पदोन्नती झाली. जिथे गेल्या तिथं शिक्षणाबाबतचा विश्वास निर्माण केला. दानोली गावठाण, कोलगाव प्रत्येक ठिकाणी त्यांनी एक प्रेरणादायी ठसा उमटवला. वेंगुर्ला प्रभागात विस्तार अधिकारी म्हणून दोन हजार बारा ते दोन हजार सतरा ही पाच वर्ष त्यांनी अत्यंत जबाबदारीने काम केलं. त्यानंतर माडखोल व सावंतवाडी प्रभागातील कार्यभार स्वीकारून तालुक्याच्या शिक्षणाचा चेहराच बदलला. दोन हजार अठरा एकोणीस मध्ये मुलींची पटनोंदणी या उपक्रमात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल जिल्हास्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. ही केवळ एक झलक होती त्यांच्या कार्यक्षमतेची. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जीवन कार्यावर आधारित सारथीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या निबंध स्पर्धेत सर्वाधिक निबंध सावंतवाडी तालुक्यातून आल्याबद्दल सारथीच्या वतीने कल्पना बोडके मॅडम यांचा सन्मान करण्यात आला. दोन हजार अठरा पासून तब्बल सात वर्ष संपूर्ण सावंतवाडी तालुक्याची जबाबदारी आपल्या खांद्यावर सांभाळली. शिक्षकांना मार्गदर्शन, सहकार्य आणि प्रेरणा देत संपूर्ण तालुका शैक्षणिकदृष्ट्या सक्षम केला. आज त्या निवृत्त होत आहेत, पण त्यांच्या कार्याचा ठसा तालुक्याच्या शिक्षणात, शिक्षकांच्या मनात आणि हजारो विद्यार्थ्यांच्या आयुष्यात कायमचा कोरला गेलाय. त्यांची आठवण म्हणजे कठोर परिश्रम, मृदू भाषेतील प्रेरणा आणि शिक्षणासाठी असलेली अपार निष्ठा.
धन्यवाद कल्पना मॅडम. तुमच्या प्रवासात आमचा प्रवास घडवणं हीच आमची शाळेची कमाई आहे. तुमच्या पुढील जीवनासाठी आम्हा सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि पालक परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा.